नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 25 जुलै 2024 सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या RTO टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजार भाव. पहिली खुशखबर अशी आहे की पाऊस उघडल्यामुळे मालाला उठाव वाढलेला आहे. बाजार जरी कालच्या आसपासच असली तरीही उठाव चांगला आहे. माल गाड्या थांबत नाही. काल पूर्ण गाड्या थांबून ठेवल्या होत्या. आणि दुसरी माहिती अशी आहे, टमाटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे एक कोलॅबरेशनमध्ये टमाटे क्षेत्रात काम करणाऱ्या अग्रगण्य कंपनीबरोबर करार झालेला आहे. त्यामध्ये आपण टमाटो उत्पादकांसाठी दररोजचे बाजारभावाचे नाशिक पिंपळगावपासून तर पंजाब दिल्लीपर्यंतचे रोजचे बाजारभावाचे अपडेट, रोजचे तुमच्या लोकेशननुसार पावसाचे आणि हवामानाचे अपडेट, तसंच विविध तज्ज्ञांद्वारे टमाटेमधील कीड रोग व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन याबद्दल वेळोवेळी तज्ज्ञांची माहिती अशा प्रकारची सर्व्हिस देणार आहोत. तर ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी पहिल्या कमेंटमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप लिंकवर क्लिक करून ग्रुपला जॉईंट व्हायचं आहे. मित्रांनो, जरी मार्केट 800 रुपये असले तरी चांगल्या मालाला 800 रुपये बाजार टिकून आहे, पण पावसामुळे बऱ्याच मालावर क्रॅकिंग आलेले आहे किंवा स्पॉट आलेले आहे.
हां, त्याच्यामुळे थोडे.
त्यामुळे जे माल खराब आहे त्या मालाला उचल नाही, पण चांगल्या मालाला 100% उचल आहे. बरोबर ना?
बरोबर आहे.
हायेस्ट काय बाजार आहे आजचे?
800, 850, बाकी 500 600 रुपये सगळं हलके माल.
800, 850 सुपर माल. जो माल क्रॅकिंग झालेला आहे त्याला असे बाजार आहे.
हो.
धन्यवाद. आणि काय मागितलंय तुमचा माल?
हा माल काय भाव सांगितलं?
800 रुपये सांगतोय बरं का, मागितलं नाही, मागितलं 500-600 रुपये मागू राहिले.
800 रुपये सांगतोय आम्ही. ते मागू राहिले 500-600 रुपये मागू राहिले.
हा, आम्ही 800 रुपये सांगू राहिलो.
हा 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 हा
आम्ही 800 सांगितलं.
हा, मग तोच प्रॉब्लेम झालेला आहे की व्यापारीची धाकधूक आहे की नेमका क्रॉस क्रॅकिंग माल जर घेतला.
आता हातामुळं क्रॅच आणि पाणी सोडण्यामुळं गडबड होते.
असं असं असं. कुठली आहे माल?
आम्ही निवाने.
कळवण नेवाणे. ओके, धन्यवाद. ही व्हरायटी कोणती?
62 42.
बासरी. पावसाळ्यात आता आर्यमान. बरोबर.
का भाव देतो? इकडे बी, इकडे इकडे बी हे व्यापार लोक आहे, आमचं पण घ्या.
हा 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 ओके.
युट्यूब चॅनल कोण आपलं? सुनील धात्रक का तुम्ही?
येस. हा, असं का? ओके. माऊली, काय भाव विकली?
अहो का जिंकली?
नाही का?
5 आणि 6 रुपये मागू राहिले.
हा,
अरे मग तुमचा माल तर
नवा माल आहे.
नवा माल आहे.
नवा माल आणि आर्यमान आहे ना?
हा,
ते म्हणता लाल पाहिजे, मग म्हणलं आता काय लाल कसा किंमत नाही राहत.
ओके. लाल झाल्यावर मालाला
अहो लाल झाले होते माझ्या लाल आहे त्यावेळेस ते
लाल झाल्यावर मग थोडा. हा
मग नेमकं शेतकऱ्यांना करायचं काय?
करायचं का?
हा, बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी इंजेक्शन मारून लाल करावं लागेल. बरोबर आहे ना.
आता राईट आहे, आता राईट आहे.
असा माल तरी पाहिजे ना सारखा.
हा, असं निवडून देऊ.
याला येईल ना कलर येईल ना, याला कलर येणार आहे ना.
जर लय काही लई इच्छा असेल तर आम्ही निवडून देऊ शकतो, पण मग रेट त्या मापाची द्यावा आम्हाला.
नाही, बरोबर, कलर येणारच ना. हम्म. नाही, हा माल आहे ना थांबवतोय तो, लाल माल झाल्यावर तो थांबत नाही.
का शेतकरी काही करायला, हा मग सर्वात महत्त्वाचं शेतकरी काही करायला तयार आहे, त्याला दाम भेटला पाहिजे. तो क्वालिटी देऊ शकतो, जसं म्हणलं तसं देऊ शकतो.
बरोबर. हा, बरोबर आहे.
छाप मारायला जो माल लागतो ना व्यापारीला, तो सुद्धा माल देऊ शकतो व्यापारी शेतकरी.
हा, ओके. कुठले?
सगळे संघ आहे.
हा सर.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही तळेगाव.
ओके ओके
चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
Okay okay.
काय केलं पाहिजे?
हा, चला, झाला का व्यवहार?
हा, या.
नाही का?
घ्या आता आमची घ्या.
हा, चालेल.
घ्या चांगली.
आहे ना, चांगल्या मालाला उठाव आहेच ना.
करा कोयडा आम्हाला. द्या आपलं उकलं घेऊन जा.
या बा, ते गोल्टाना कोण नाही सांगेल सर? नाही सांगेल का? हे बघता तिथं गोल्टाना काढी.
काय शेठ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे मामा देतो.
अटीच येत ना आपला गोल्टाना.
हे मामा.
आज काय भविष्याने?
तुम्ही सांगा.
हा, ते आपल्याला
मग.
हे मामा देतो.
आपल्याकडे तर काय ते भाऊ 700 रुपयापर्यंत, 700 750 पर्यंत आहे रेंज.
10 म्हटले ते.
बोला.
गाड्या गेल्या 800.
हा, चाललंय ना. जा तुमचा माल विकून.
हा, झाले झाले.
काय काय भाव दिला?
शाहूचं 7.5 7.75 झाले.
कुठली तुम्ही?
दापूरचे.
दापूरकर.
माळवाडी.
आवाड.
पालवे.
पाले का? ओके.